सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी बहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मंगलदिनी पोलीस ठाणे चिखलदरा व नगर परिषद चिखलदरा यांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिषद वाचनालयाचे इमारतीमध्ये चिखलदरा तालुक्यातील दुर्गम भागातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांकरिता पोलीस अधीक्षक amravati ग्रामीण श्रीहरी बालाजी एन यांच्या संकल्पनेतून माजी राष्ट्रपती व थोर वैज्ञानिक डॉक्टर ए पि जे अब्दुल कलाम यांच्या नावे अभ्यासिकाचे तहसीलदार चिखलदरा माया माने व नगराध्यक्ष नगर परिषद चिखलदरा विजया राजेंद्र सोमवंशी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. ही अभ्यासिका सर्व विद्यार्थीकरिता निशुल्क स्वरूपात सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू राहणार असून सर्व विद्यार्थी यांना आवाहन करण्यात येते की सदर अभ्यासिकाचा सर्वांनी लाभ घ्यावा, जेणेकरून आपले मेळघाट विभागामधून भविष्यात चांगले अधिकारी यांची निवड होऊन आपले विभागाचे नाव होऊ शकेल. सदर अभ्यासिका पोलीस अधीक्षक श्रीहरी बालाजी एन यांच्या संकल्पनेतून अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आकाश शिंदे, ठाणेदार पोलीस चिखलदरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शहाजी रुपनर व नगर परिषद चिखलदरा यांच्या सहभागातून सुरू करण्यात आलेली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.